जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवखेडा ठोंबरे यांच्या वतीने मतदान जनजागृती ह्या कार्यक्रमाअंतर्गत गीत सादर करत आहे शिंगणे सर, मतदार राजा जागा हो. आमची ही टीम आहे या ठिकाणी, या टीमच्या माध्यमातून आम्ही सादर करत आहोत. मतदार राजा जागा हो रे,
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 लोकशाहीचा जागा हो रे, मतदार राजा जागा हो रे, लोकशाहीचा जागा हो रे,
मतदार राजा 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 जागा
हो रे, लोकशाहीचा जागा हो रे, मतदार राजा जागा हो रे, लोकशाहीचा जागा हो रे.
मतदान आहे तुझा अधिकार,
मतदान आहे तुझा अधिकार,
मतदान आहे तुझा अधिकार,
मतदान आहे तुझा अधिकार,
जाऊ नको तू यापासून दूर.
जाऊ नको तू यापासून दूर.
मतदार राजा, अरे लोकशाहीने तुला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, कारण या देशाची राज्यघटना, या देशाचं संविधान मतदानातून या देशाचा राजा निवडतो आणि मतदान करण्याचा अधिकार हे मतदार राजा तुला दिला आहे. म्हणून मतदार राजा तू अधिकार,
मतदार राजा तू अधिकार,
मतदान आहे तुझा अधिकार,
मतदान आहे तुझा अधिकार,
जाऊ नको तू यापासून दूर.
जाऊ नको तू यापासून दूर.
निवडतो तुझा उमेदवार,
निवडतो तुझा उमेदवार,
निवडतो तुझा उमेदवार.
निवडतो तुझा उमेदवार,
अरे मतदान राजा, जर तू तुझ्या मनाने मतदान केले तर तुझ्या मनासारखा उमेदवार तुला मिळणार आहे. तुझ्या ज्या तक्रारी आहेत, मला हे नाही, मला ते नाही, मला ते नाही, यासाठी तुला तुझ्या मनासारखा उमेदवार निवडण्याचा अधिकार तुला लोकशाहीने दिला आहे. म्हणून निवडतो तुझा उमेदवार,
निवडतो तुझा उमेदवार,
निवडतो तुझा उमेदवार,
निवडतो तुझा उमेदवार.
सांगताय तुला शिंगणे सर,
सांगत आहे तुला शिंगणे सर,
सांगतात तुला शिंगणे सर.
सांगतात तुला शिंगणे सर,
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवखेडा ठोंबरे या ठिकाणी सहशिक्षक म्हणून मी कार्य करत आहे. मी संजय शिवाजीराव शिंगणे, सांगतात तुला शिंगणे सर,
सांगतात तुला शिंगणे सर,
सांगतात तुला शिंगणे सर.
सांगतात तुला शिंगणे सर.
उठ मर्द तू जागा हो रे,
लोकशाहीचा जागा हो रे, उठ मर्दा तू जागा हो रे, जागा हो रे, जागा हो रे, लोकशाहीचा जागा हो रे,
उठ मर्दा तू मतदार राजा तू जागा हो रे,
लोकशाहीचा जागा हो रे,
मतदार राजा तू जागा हो रे,
लोकशाहीचा जागा हो रे,
अरे मतदार राजा तू जागा हो रे.
लोकशाहीचा जागा हो रे.
ताईबाई तुम्ही ऐका,
ताई बाई तुम्ही ऐका,
ताईबाई तुम्ही ऐका,
ताई बाई तुम्ही ऐका,
आहे तुम्हाला हा मौका.
आहे तुम्हाला हा मौका.
ताईबाई अक्का, तुम्हाला लोकशाहीने ही मोठी संधी दिलेली आहे. तुमच्या मनासारखा उमेदवार तुम्हाला निवडून देण्याची संधी मिळाली आहे. लोकशाहीने तुम्हाला महिला असो, पुरुष असो, कोणीही असो, सर्वांना मतदान करण्याचा अधिकार दिला आहे. म्हणून ताईबाई अक्काला सांगणे आहे, ताईबाई तुम्ही ऐका,
ताई बाई तुम्ही ऐका,
ताईबाई तुम्ही ऐका,
ताई बाई तुम्ही ऐका,
आहे तुम्हाला हा मौका,
आहे तुम्हाला हा मौका,
आहे तुम्हाला हा मौका.
आहे तुम्हाला हा मौका.
लोकशाहीचा मान राखा,
लोकशाहीचा मान राखा,
लोकशाहीचा मान राखा.
लोकशाहीचा मान राखा,
ताईबाई अक्का, लोकशाहीने तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार दिला आहे, म्हणून लोकशाहीचा मान राखणे हे तुमचं कर्तव्य आहे. लोकशाहीचा मान राखा,
लोकशाहीचा मान राखा,
लोकशाहीचा मान राखा,
लोकशाहीचा मान राखा.
मतदानाला टाळू नका.
मतदानाला टाळू नका,
बऱ्याच वेळेस माझी ताईबाई अक्का नेहमी म्हणते, माझा स्वयंपाक राहिला, माझे भांडे कुंडे राहिले, माझे हे काम राहिलं, माझं ते काम राहिलं, मी कशी मतदान करायला जाऊ, आमचे हे घरी नाही, मी कशी मतदान करायला जाऊ, मला कोण नेईल. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करू नका अक्का. अशा छोट्या मोठ्या कारणानुसार तुम्ही तुमचा मतदानाचा हक्क टाळू नका. अहो मतदानाला तुम्ही टाळू नका,
मतदानाला टाळू नका,
मतदानाला टाळू नका,
मतदानाला टाळू नका.
मतदान करण्या लवकर या रे,
लोकशाहीचा जागा रे,
मतदान करण्या लवकर या रे, लोकशाही मतदार राजा तू जागा हो रे,
लोकशाहीचा जागा हो रे, लोकशाहीचा जागा हो रे,
मतदार राजा तू जागा हो रे.
लोकशाहीचा जागा हो रे, राजा तू जागा हो रे, लोकशाहीचा जागा हो रे.
धन्यवाद. नंतर.